तालुक्यामध्ये आळंदी असेल, चाकण असेल, राजगुरुनगर असेल, या सगळ्या नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 100% सत्ता येईल हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. मागची 3 तर मी तालुक्याचा आमदार होतो. चाकण नगरपालिका करण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. किंबहुना चाकण नगरपालिका केवळ माझ्यामुळेच निर्माण झाली हे चाकणकर नागरिकांना पूर्णपणानं माहीत आहे. यापूर्वी ग्रामपंचायत होती. लोकांना वाटायचं की ग्रामपंचायत असेल तर कर कमी द्यावा लागतो आणि त्या करापोटी लोकांना असं वाटायचं की या ठिकाणी ग्रामपंचायतच पाहिजे. पण दूरदृष्टी ठेवून आपण चाकण ग्रामपंचायत चाकण नगरपालिका केली आणि त्याच्यानंतर चाकणच्या विकासाला थोडी गती आलेली आपण सगळेजण पाहतोय. मुळामध्ये पूर्वीचे जे ग्रामपंचायत रस्ते होते, कुठं 10 फुटाचे, कुठं 15 फुटाचे, त्यावेळेला चाकण एवढं मोठं येईल कोणालाही वाटलं नव्हतं. चाकणच्या परिसरामध्ये इंडस्ट्री आली आणि राज्याचे देशाच्या भागातनं लाखो लोक चाकणमध्ये आले आणि अनपेक्षितपणानं चाकणमध्ये एवढी गर्दी वाढली की या ठिकाणचे रस्ते कमी पडू लागलेत, पिण्याची पाणी योजना कमी पडलेली, गटाराची व्यवस्था नाही आणि त्याचा एक मजला होता, तळमजला होता, त्याने आता वरती 4-4 मजले वाढवले आहेत. लोकांना मजले वाढले तरी वरच्या मजल्याचा टॅक्स घेऊ नये असं वाटतं, परंतु वरती राहणाऱ्या लोकांचा मैला, मूत्र, पाणी सगळ्यांची समस्या ही वाढत चाललेली आहे. रस्ते अपुरे पडत चालले आहेत. त्यामुळे आर्थिक परिस्थिती लोकांची नव्हती, त्यामुळं दुचाकीपर्यंत लोकांची मजल होती. आज इंडस्ट्रीमुळे या परिसरामध्ये सोबत आली, 4-4 गाड्या झाल्या आणि हे सगळे रस्ते कमी पडू लागले. पूर्वीची जी भाम नदीवरची जी योजना होती ती योजना केवळ पिण्याच्या पाण्यापुरती होती, परंतु रोखलच्या परिसरामध्ये मोठं प्लॉटिंग झालं, लोकांनी घरं बांधली, मग आंबेटा असेल, रोहकल असेल, या परिसरातलं सगळं घाण पाणी हे आता त्या पिण्याच्या पाण्याच्या तलावामध्ये येतं किंवा केटीवेअरमध्ये येतं. त्यामुळं चाकणला शुद्ध पाणी पुरवणं सुद्धा शक्य नाही. मी पहिली एक योजना ही आजूबाजूचे गावं आणि इंडस्ट्रीकरता केली, त्याच्यातनं चाकणला पाणी दिलं. ती योजना यशस्वीपणानं आपण राबवली. ती भामा आसखेड धरणावरनं आपण योजना राबवली आणि त्याचं पाणी आता चाकणला मोठ्या प्रमाणात आपण देतो. चाकणच्या आजूबाजूचे गावं आहेत त्यांना देतो. त्यानंतर दुसरी योजना आपण राबवली ती चाकणच्या आजूबाजूच्या परिसरामधल्या ज्या वाड्या आहेत त्या वाड्यांना स्वतंत्र पाणी पुरवठा देण्याच्या संदर्भात राबवली, त्याचे काम चालू आहे. तिसरी योजना आपण आता जी चाकण शहराकरता राबवली तर ती योजना 59 कोटीची योजना पहिली मंजूर झाली.
त्या मागच्या काळामध्ये शिवसेनेचं राज्य होतं, त्यांनी घाईघाईने त्याचं योजना मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर दिली, पण त्या योजनेच्या पाण्याच्या टाक्या ज्या होत्या त्या खाली कातकरी वस्तीवर होत्या आणि त्या उंच टाक्या म्हणजे पाणी आणायचं आणि ते वर चढवायचं आणि मग लोकांना द्यायचं. ज्यावेळेला हे सगळं मी पाहिलं त्यावेळी ती योजना पहिल्यांदा रद्द करायला लावली आणि चाकणकरता सुधारित योजना भामाशाह धरणामधून आपण जी केली ती योजना त्या 160 कोटी रुपयाची योजना आहे. आणि पूर्वी WMDCमध्ये जी जागा होती ती जागा आपण मिळवून दिली. त्या ठिकाणी आता जलशुद्धीकरण केंद्र होतं आणि ग्रॅव्हिटीने पाणी चाकण शहराला येईल अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून नव्याने योजना आता त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं सहकार्य झालं, कालिदास वाडेकरांनी त्याचा पाठपुरावा केला, पण मूळ योजना ही करण्याकरता जे सगळे श्रेय आहे ते निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जातं. आज त्या योजनेचा निश्चितपणानं चाकण शहराला फायदा होणार आहे आणि चाकणला भरपूर अशा प्रकारचं पाणी मिळणार आहे. दुसरा राहिला महत्त्वाचा जो प्रश्न आहे ड्रेनेजचा, तर आपल्याला माहिती आहे की सगळी ड्रेनेजची व्यवस्था आहे त्याच्यावर करता कोट्यावधी रुपये लागणार आहेत. आता चाकणची नगरी परिषद ज्यावेळेला होती त्यावेळेला शिंदे साहेबांच्या ताब्यामध्ये ग्रामविकास खातं होतं. साधारणतः आम्ही तिन्ही पक्ष जरी एकत्र असलो तर राष्ट्रवादी राष्ट्रवादीला मदत करायचे, शिवसेनेचे शिवसेना मदत करायचे, BJPचे लोक BJPला मदत करायचे. मग यांना काय अडचण होती की शिंदे साहेबांकडनं कोट्यावधी रुपये आणायचे आणि चाकणची भूमिगत अशा प्रकारची गटार योजना करायची, त्या मलनिस्सारण केंद्र करायचं, असं काही केलेलं नाही. जे चाकणमध्ये आता रस्ते झाले आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना झाल्या आहेत, जिथं गटार काही नाही झाल्या, त्या माझ्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अजित पवारांनी कोट्यावधी रुपये देऊन या ठिकाणी केलेले आहेत. आता मुळामध्ये रस्ता रुंदीकरण करायचं म्हटलं तर लोकांचा विरोध आहे, कारण बिल्डिंग बांधून झाल्यात, घरं पाडायला लोक नको नको म्हणतात आणि नगरपालिकेला एवढी भरपाई देणं शक्य नसतं. त्यामुळं हे रस्ते रुंद करणं अवघड झालेलं आहे. त्यामुळं वारंवार शहरामध्ये ट्रॅफिक तुंबते, ट्रॅफिक जाम होते, त्याचा फटका बसतो. त्याचबरोबर मोठी बाजारपेठ जी आहे ती शहरामध्येच आहे आणि मार्केट कमिटीजवळ आहे, त्याचबरोबर सगळी कार्यालय शहरामध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याची संख्या वाढली. त्याचबरोबर आज चारचाकीची संख्या वाढली, लोक चारचाकी कुठं लावायचा हा प्रश्न या निमित्तानं लोकांना पडतो आणि मग जर लावायला जागा नसेल तर ते रस्त्यामध्ये लावतात आणि ट्रॅफिक जामची समस्या निर्माण होते. इथल्या घनकचऱ्याच्या संदर्भामधला जो विषय आहे तर आपण यापूर्वी प्रयत्न केला होता, फॉरेस्टमधनं एक 5 एकर जागा उपलब्ध करून घ्यायची आणि त्या ठिकाणी घनकचऱ्याचं व्यवस्थापन करायचं.
मध्यंतरीच्या कालखंडामध्ये विधानसभेला मला अपयश आलं आणि त्याचा पाठपुरावा तसाच राहिला आणि आज तोही प्रश्न तशाच पद्धतीने पडू आहे. दरम्यानच्या काळामध्ये अजित पवार ज्या वेळेला या ठिकाणी आले त्यांना आम्ही दाखवलं की किती कचरा पडलेला आहे. त्यावेळेला इथं MIDCचा जो कचरा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आणखीन वाढ करून, सुविधा करून, निर्माण करून नुसताच MIDCचा नाही तर आजूबाजूच्या गावाचा सुद्धा कचरा त्यांनी स्वीकारायचा आणि त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावायची, अशा प्रकारचा निर्णय अजित पवारांनी घेतला. आणि काही दिवसामध्ये MIDCमध्ये तो घनकचरा एकत्र साठवला जाईल, त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल आणि घनकचऱ्याची सुद्धा समस्या सुटेल. आपण आमदार असताना 400 kVचं एक मोठं सबस्टेशन हे MIDCमध्ये केलं, आजूबाजूला आणखी सबस्टेशन वाढवले आणि इथला विजेचा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. मग माणसाच्या जीवनामध्ये जे मुख्य प्रश्न आहेत ते रस्ता, ड्रेनेज, पाणी आणि कचरा या मूलभूत सुविधाच्या संदर्भामध्ये सगळे प्रयत्न आम्ही या निमित्तानं केलेले आहेत. पण सरकार जे कामकाज आहे ते नियमाप्रमाणे चालतं. एखादी गोष्ट मंजूर व्हायला वेळ लागतो, मंजूर झाल्यानंतर त्याचं काम व्हायला वेळ लागतं, पण लोकांना एका दिवसामध्ये प्रश्न सुटावेत अशा प्रकारचं अपेक्षा असते. आता इथं जो नॅशनल हायवे आहे, हा नॅशनल हायवे पूर्वी गावाच्या बाहेरनं काढला केला, त्यावेळेला कुठल्या प्रकारची अडचण नव्हती. आता या परिसरामध्ये जगातली सगळ्यात मोठी इंडस्ट्री आली, मोठमोठ्या ट्रेलर आले, मोठमोठ्या गाड्या आल्या, डंपर आले, त्यामुळं सगळी वाहतूक मुख्य रस्त्यावर यायला लागली आणि त्याचा परिणाम ट्रॅफिक जाम व्हायला लागला. मी चाकणकरांनी कधी कल्पना केली नसेल की चाकण शहराच्या आसपास 5 लाख लोक राहतील. जे चाकण शहर 20-25 हजाराचं होतं ते एकदम 5 लाखावर गेलं आणि त्याचा परिणाम या ठिकाणी अशा पद्धतीने झाला आहे. आता याच्यात शासनाचा काही दोष आहे का, लोकांचा काही दोष आहे का? अजिबात नाही, राज्यकर्त्यांचा दोष नाही. हे जे फ्लोटिंग पॉप्युलेशन या ठिकाणी येतं, बाहेरचे लोक मोठ्या प्रमाणात राहायला आले आणि आजूबाजूचे परिसरातल्या लोकांनी लोकांच्या गरजा ओळखून मोठमोठ्या बिल्डिंग बांधल्या, चाळी बांधल्या आणि त्यावेळेस त्यांचा काही विचार केला नाही किंवा यातलं घाण कुठं जाणार आहे, यातलं गटारावर कुठं जाणार आहे, पाणी मिळणार आहे की नाही, आणि म्हणून ही सूज आज चाकण शहरावर निर्माण झाली. आता यातला मार्ग काढायचा असेल तर भविष्यामध्ये महानगरपालिका झाली पाहिजे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती की ज्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिका झाली ती आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका होती, कारण त्या परिसरामध्ये सगळ्यात मोठे कारखाने होते, त्याचं उत्पन्न मिळायचं, म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सगळा चेहरा मोहरा बदलला. आपल्या परिसरामध्ये ही मोठी कारखानदारी, आम्ही तो प्रस्ताव राज्य शासनाकडे दिला की इथं महापालिका झाली पाहिजे. तर महापालिका व्हायला कमीत कमी 4 लाख लोक लागतात. आज आमच्याकडे तेवढे लोक राहतात, पण आमची जनगणना 2011 सालापासून झाली नाही.
त्यामुळं कागदावर आम्हाला तेवढं पॉप्युलेशन दाखवता येत नाही. आणि म्हणून मध्यंतरी आम्ही प्रयत्न केला की चाकणच्या परिसरामध्ये जेवढे आधार कार्ड आहेत ते आधार कार्ड मोजायची आणि ते आधार कार्ड ग्राह्य धरून या ठिकाणी महापालिका करायची, पण ते आम्हाला या निमित्तानं करता आलं नाही. आता एप्रिल मेमध्ये जनगणना होईल, ती जनगणना झाली की <coughs> या ठिकाणी आपल्याला महापालिका करता येईल. ती महापालिका झाली ती इथले प्रश्न सुटतील. काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये लगेच निर्णय घेता येत नाही. सरकारी काही धोरणं असतात, ती धोरणं पाहावी लागतात. फंडिंग ज्याला महत्त्वाचं आहे, कारण एकटीच चाकण नगरपालिका नाही, राज्यामध्ये आज 224 नगरपालिकांच्या निवडणुका लागल्या आहेत. एवढ्या मोठ्या नगरपालिका, महानगरपालिका आहेत आणि मग या सगळ्यालाच पैसे द्यायचे असतात. राज्य सरकारच्या उत्पन्नातनं आपल्याला त्यातनं किती वाटा मिळतो त्याच्यावर इथला विकास केला जातो. पण आमचं म्हणणं या बाबतीमध्ये होतं, शिंदे साहेबांनी लक्ष दिलं असतं, फडणवीस साहेबांनी लक्ष दिलं असतं, अजित पवारांनी आणखीन मदत केली असती तर चाकणला विशेष अशा प्रकारचा निधी देऊन या चाकणचा प्रश्न सोडवता आले असते. दुर्दैवानं मागची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये विरोधी पक्षातला आमदार निवडून गेला आणि त्याच्यामुळे इथल्या विकासाला खीळ बसली. आज आपण जर चाकण नगरपालिका असेल, आळंदी असेल, राजगुरुनगर असेल, या तिन्ही नगरपालिका पाहिल्या असतील तर त्यांना उमेदवार उभे करायला मिळाले नाही. म्हणजे एखादा निर्णय भावनेच्या भारात लोक घेतात, तशा पद्धतीचा निर्णय तालुक्यातल्या जनतेने भावनेच्या भारामध्ये घेतला आणि त्या ठिकाणी विरोधातला माणूस निवडून आला. त्याच्यामुळं आज राजगुरुनगर Khed तालुक्याच्या विकासाला खऱ्या अर्थानं खीळ बसली आणि आज ते चुकीच्या पद्धतीने आरोप करतात. मला तर चाकणमध्ये आश्चर्य वाटतं की राज्यामध्ये रोज शिंदे सेना आणि ठाकरे सेनेचा कलगीतुरा चालतो. ठाकरे एखादी गोष्ट बोलले की शिंदे उत्तर देतात, शिंदे एखादी बोलले की ठाकरे उत्तर देतात, नाही बोलले तर राऊत साहेब बोलत असतात, राऊत साहेब बोलले की शिरसाट बोलतात, उदय सामंत बोलतात. हा रोज कलगीतुरा आहे. पण तालुक्यामध्ये या दोन्ही काँग्रेस एकत्र येऊन चाकण नगर परिषदेमध्ये हा त्यांनी इतिहास घडवला आहे की वरचे काही असू द्या, दोन्ही शिवसेना एकत्रच आहेत. आणि म्हणून या ठिकाणच्या आमदाराला माणसं मिळाली नाही उभी करायला. शिंदे सेनेकडे काही जी मंडळी होती ज्यांना ते देऊ शकत नाही त्यांनी त्यांना ठाकरे सेनेतनं उमेदवारी दिली आणि ठाकरे सेनेच्या उमेदवारांनी सुद्धा ठाकरे साहेबांच्या बरोबर शिंद्याचे सुद्धा फोटो छापलेत किंवा इथल्या स्थानिक लोकांचे फोटो छापलेत आणि ते प्रचार करतात. मग वेगळे राहिले कशा करता? आज त्या ठिकाणी दोन्ही शिंदे सेना आणि ठाकरे सेना एकत्र आली, मग चाकणमध्ये हा प्रयोग केला तुम्ही, Khedमध्ये का नाही केला? हा प्रयोग तुम्ही आळंदीमध्ये का नाही केला? म्हणजेच दोन्ही लोक आपापल्या पक्षाला या ठिकाणी फसवतात हे यातनं सिद्ध झालं. हे फक्त सत्तेकरता लाचार झालेली माणसं आहेत आणि सत्तेकरता अशा पद्धतीचं एकत्र येणे त्यांनी केलेलं आहे. त्यांनी जाहीरपणानं सांगावं की आम्ही ठाकरेंच्या मागं आहोत का शिंदेच्या मागं आहोत, ते सांगू शकत नाही. फक्त फायद्याकरता हे सगळे जवळ करायचं, फायद्याकरता सत्तेत दाखवायचं, प्रत्यक्षामध्ये ते तसे नाही हे चाकणकर जनतेला आता कळालेलं आहे. माझी नम्र विनंती राहणार आहे, या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला किंवा महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवायची, तो प्रयत्न आम्ही पहिल्या दिवसापासून केला, पण दुर्दैवानं इथल्या कुठल्याच महायुतीतल्या घटकाने आम्हाला मदत केली नाही. त्यांनी सगळे स्वतंत्र सौते सुभे उभे करण्याचं काम या निमित्तानं केलं. आता त्यांनीच आम्हाला महायुती नको आहे, आम्हाला एकत्र निवडणुका नको असं म्हटल्यानंतर आम्ही आमची भूमिका घेतली आणि इथं नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्याला उमेदवार या ठिकाणी उभे केले. माझी विनंती एवढीच आहे की राज्यात जर आपण एकत्र काम करणार असो तर इथं कामावर मतं मागा, उमेदवार सक्षम आहेत, परंतु दादागिरी किंवा एखाद्याला प्रेशर आणणं असले प्रकार करू नका. आजही या ठिकाणी आमच्यातले काही 3-4 लोक गद्दार निघाले, कामं आमच्याकडनं करून घेतली आणि ऐन वेळेला फसवण्याचं काम आम्हाला या निमित्तानं केलेलं आहे. यामध्ये विशाल नायकवडीच्या मतदारसंघामध्ये त्याला मी स्वीकृत करून घेतला, त्याचा उभं केलं. आज कोट्यावधी रुपये त्याच्या मतदारसंघामध्ये दिले, ऐन वेळा धोका देण्याचं काम केलं. इथं गुलाब शेवकरी नावाचा आमचा एक कार्यकर्ता होता. आता त्या गुलाब शेवकरीला सगळे गेले 5-6 वर्ष सगळ्या प्रकारचे फंडिंग केलं, त्या ठिकाणी कामं केली आणि ऐन वेळेला त्याने गद्दारी त्या ठिकाणी केलेली आपण पाहतोय. योगेश देशमुख म्हणून मागच्या वेळेला त्याच्या बायकोला आम्ही उमेदवारी दिली, निवडून आणलं. यावेळेला त्यांनी काय आमच्याकडे पहिले मागितलंच नव्हतं. अचानक एक दिवस आला की मला आता उमेदवारी द्या. आता दुसरा माणूस जर त्या ठिकाणी तयारी करत असेल, मतदारसंघ फुटलेला असेल तर त्याला थांबा म्हणून सांगितलं, तर त्याने अशाच पद्धतीची गद्दारी केली आणि पक्षाला धोका देण्याचं काम केलं. अन्यथा चाकणमधली आणखीन परिस्थिती तुम्हाला वेगळी दिसली असती. आज चाकणमध्ये आम्ही सगळ्यात स्ट्रॉंग आहोत. आमचा नगराध्यक्ष 100% निवडून येणार आहे. आमच्या ताब्यात ही नगरपालिका निश्चितपणाने येणार आहे आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखाली चाकणचे सगळे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहे. आज तुम्ही जर बघितलं असेल तर चाकणच्या आजूबाजूच्या परिसरातल्या वाहतूक समस्या सोडवून अजित पवारांनी 750 कोटी रुपये PMRDमधनं दिले. आणि आता विद्यमान आमदार आहेत ते सांगतात अजितदादांच्यामुळं मी हे पैसे आणले. अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. ते इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरता, इथल्या जनतेकरता काम करतात, विरोधी पक्षाच्या आमदाराकरता नाही काम करत. तुम्हाला सांगायलाच काही राहिले नाही.
दिशाहीन अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे, कुचकामी अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे. दुसऱ्यावर आरोप करणे एवढंच यांना माहिती आहे. मला माहिती आहे ना, माझा पराभव झाला, मी पराभव घेऊन बसलो नाही, मी कार्यकर्त्यांना ताकद देऊन परत रणांगणामध्ये उतरलो. तुमचा विजय झाला तर तुम्ही आज फक्त एवढंच सांगतात, माझ्या आमदारांनी हे केलं, माझ्या आमदारांनी ते केलं. अरे तू काय ते केलं ते सांग ना, तू काय केलं ते सांग. विजय झाल्यानंतर आज फक्त टिमकी मारत मी इतक्या हजारांनी निवडून आलो, तितक्या हजारांनी निवडून आलो, पण तुला उमेदवार का मिळाला नाही उभे करायला? तू माझ्यावर टीका करण्यापेक्षा आपला पक्ष वाढव, असा दुसऱ्याच्या दावणीला पक्ष बांधू नको, काम कर. आणि आमचे उमेदवार पळवले. अरे रजा, आज ती काही लहान बाळं नाहीत, कुकुले नाहीत की त्यांना काही समजत नाही. त्यांना कळतं या तालुक्यात खऱ्या अर्थानं विकास कोणी केला, प्रश्न कोणी सोडवले, कोण विकास करू शकतं. या जिल्ह्याचे नेते अजितदादा पवार यांच्यामुळंच आपले प्रश्न सोडवू शकतात. म्हणून लोकांनी तशा प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं उगीच माझे उमेदवार पळवले आणि त्यामुळं मग उमेदवार नाही. आता तुला माणसंच नव्हती, तुला कार्यकर्तेच नाही, आणि कार्यकर्ते करता तू वर्षभरामध्ये काही कामही केलं नाही. काय कामं केलं असेल तर त्यांनी छापावं, दाखवावं की ही कामं मी केली. जी कामं अजित पवारांनी केली तीच सांगायची. आज मी जरी इथं लोकप्रतिनिधी नसलो तरी इथल्या माझ्या कार्यकर्त्यांना, इथल्या लोकांना कुठल्याही प्रकारची कमी मी पडू देत नाही. आणि म्हणून या तालुक्यामध्ये आळंदी असेल, चाकण असेल, राजगुरुनगर असेल, या सगळ्या नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 100% सत्ता येईल हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. धन्यवाद.